Republican party of India राष्ट्रीय नेते नामदार रामदास आठवले तसंच चंद्रकांत भालेराव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरेवाडी इथं मिठाई लाडू वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आकाश भालेराव, शिवसेना युवक जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, संतोष पाटील, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलताई तडवी, प्रमोद बागुल, आदर्श सावंत, हेमलता बर्जे, विमलबाई जाधव, प्रतिभा जाधव, सुरेश निकम, बाळासाहेब गांगुडे, अमोल कटारे, नितीन सोनवणे, नाना लोंढे, शैलेश हांडोरे, अशोक पवार, दुशिंग, बिपिन मोहिते, किशोर आहिरे, राज भालेराव, अरुण भवर, अशोक गायकवाड आदींसह मोठ्या संख्येनं रिपब्लिकन चळवळीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
केंद्रीय मंत्रिपदापर्यंत मजल मारतो आणि या देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा झेंडा हा निळा झेंडा रिपब्लिकन पक्षाचा हा देशाच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचला आहे. खऱ्या अर्थानं रिपब्लिकन चळवळीला गतिमान करण्यासाठी आठवले साहेबांनी जे पाऊल उचललेलं आहे, निश्चित ते कौतुकास्पद आहे. आज नागालँड सारख्या प्रदेशामध्ये, ईशान्य भारतामध्ये आज रिपब्लिकन पक्षाचे दोन आमदार आहेत. हे अतिशय आपल्या सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांना ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आठवले साहेबांचा संघर्ष.
माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री यांचा आज वाढदिवस. तसाच आज आमचे पॅन्थर चंद्रकांत भाई भारत यांचाही वाढदिवस, दीपक भैया डोलर यांचाही वाढदिवस. पण आज काही कारणानिमित्त नाही, दीपक भैया हे हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं ते येऊ शकले नाही. पण एक पॅन्थर पॅन्थरला साथ देतो आणि आठवले साहेब हे असे व्यक्तिमत्व आहे का त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि आमच्या चंद्रकांत भाई आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले. आठवले साहेबांनी सर्वांना घडवलं, पण चंद्रकांत भाईंनी नाशिक जिल्ह्यातले मला वाटतं हजारो कार्यकर्ते घडवले. आज त्यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसाला.
सदर कार्यक्रमाचे आयोजक हिंद दोस्ता ग्रुपचे अध्यक्ष बापू पवार यांनी केलं होतं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.